नमस्कार. आज आपल्या कार्यातून एक लग्न आहे. राजुरी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर येथील मुलगा आहे. नोकरीनिमित्त राजुरीला आहे. तसा मुलगा जालना जिल्ह्यातील आहे प्रॉपर आणि मुलगी पिंपरखेड, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगरचे आहे. यांच्या लग्नाची सविस्तर माहिती सांगावीशी वाटते, कारण हा आदर्श ज्यांची पत्नी वारली किंवा ज्यांचे पती वारले त्यांनी घ्यायला पाहिजे, म्हणून ही सविस्तर माहिती मी तुम्हाला देऊ इच्छितो. मुलाची पत्नी वारल्यामुळं आणि एक मुलगा असल्यामुळं त्यालासुद्धा आधाराची गरज होती आणि जी मुलगी आहे बजाजनगरला राहतात, तिचे पती वारलेले आहे. मग तिला पण एक मुलगी आहे. मग दोघांनाही एक एक अपत्य आहे. मुलीला एक मुलगी आहे, मुलाला एक मुलगा आहे. मग आम्ही त्यांची दोघांची भेटगाठ करून दिली. या भेटगाठीसाठी विनोद खैरनार हा माझा नातू आहे. त्याचं ऑफिस येवला तालुक्यात आहे. त्याचं एकबंधन वधूवर सूचक केंद्र आहे. माझं parth Maratha Vadhu var Suchak kendra आहे. पण हा जो मुलगा आहे तो विनोद खैरनारच्या नात्यातील भावकीतील मुलगा, नातेवाईकांचा मुलगा असल्यामुळं त्यांनी तो बायोडाटा मला दिला. आणि मुलगी छत्रपती संभाजीनगरची असल्यामुळं आपल्याकडं त्यांची नोंदणी असल्यामुळं दोघांची आम्ही प्रत्यक्ष मुलाच्या मुलीच्या घरी जाऊन त्यांची भेटगाठ करून दिली. एका भेटीत त्यांना आम्ही निर्णय घ्यायला सांगितलं नाही, कारण मुलाला एक मुलगा आहे, मुलीला एक मुलगा आहे. दोघांचे पहिले विचार जुळले पाहिजे, एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. त्यासाठी आम्ही त्यांना 4-5 महिने दिले. एकमेकाच्या घरी जाणं येणं करा, सविस्तर सगळे एकमेकांची माहिती घ्या, दोन्ही परिवाराला एकमेकाबद्दल सविस्तर पूर्ण माहिती देऊनच निर्णय घ्या. असं केल्यानंतर भविष्यात पुढं अडचण येत नाही. आणि त्यांनीही त्याच पद्धतीनं 4-6 महिन्यापूर्वी आम्ही भेटगाठ करून दिली होती आणि आज त्यांचा लग्नाचा योग आहे. आनंदाचा दिवस आहे. आपल्या कार्यातून लग्न घडतं आणि दोघांनीही एकमेकाला समजून घेतलं, लग्न त्याच वेळेस जमतं. स्वतःला जर एखादा अपत्य असेल तर समोरच्या व्यक्तीचं सुद्धा आपण एखादा अपत्य स्वीकारलं पाहिजे. स्वतः जर घटस्फोटित आहे तर समोरची घटस्फोटित व्यक्ती आपण स्वीकारली पाहिजे, कारण अशा वेळेस आपण एकमेकाला समजून घेतलं तर आपलं लग्न जमतं.
पण बऱ्याच केसेसमध्ये मुलगा घटस्फोटित असतो, त्याला प्रथम वधू पाहिजे असते. आता जी प्रथम वधू आहे ती घटस्फोटित मुलाला तर स्वीकार करत नाही. म्हणून असे जे हट्टी जे मुलं आहे, आम्हाला प्रथमच वधू पाहिजे, त्यांचे लग्न जमायला थोडी अडचण होती. भेटतात, पण त्यांना कुठेतरी कॉम्प्रोमाइज करावं लागतं. श्रीमंत घरातील असेल त्याला गरिबाची मुलगी तरी करावं लागेल, किंवा मुलगा मुलगी दिसायला मध्यम असेल ते तरी ॲक्सेप्ट करायला पाहिजे, किंवा शिक्षणात कमतरता असेल ते तरी ॲक्सेप्ट, कुठली तरी एखादी गोष्ट जोपर्यंत आपण ॲक्सेप्ट करत नाही तोपर्यंत घटस्फोटित मुलाला प्रथम मुलगी भेटणं मुश्किल आहे आणि भेटू शकत नाही. कारण मी 15 वर्षाचा माझा अनुभव आहे. आतापर्यंत 4-5 हजार मुला-मुलींचे लग्न जमले आहे. ज्या ज्या मुलांनी मुलींनी समोरच्या आपल्याला जे पाहिजे आणि ते जर भेटत असेल तर त्याच्या व्यतिरिक्त दुसरी एखादी गोष्ट त्या व्यक्तीमध्ये कमतरता आहे, कुठेतरी बाजू कमी आहे, ती आपण स्वीकारलीच पाहिजे आणि अशांचेच लग्न होतात. आज जसं या दोघांनी एकमेकांना समजून घेतलं, पवार मुलगा, तेजिनकर मुलगी यांचा लग्न सोहळा आहे. मुलाला एक मुलगा आहे, मुलीला एक मुलगी आहे. दोघांनी एकमेकाच्या अपत्ये, आपले स्वतःचे अपत्य समजून पुढे वाटचाल करण्याचा निर्णय घेतला. असे समजदार जर म्हणजे मुलं मुली असतात त्यांचे लग्न जमण्यात आम्हाला फार आनंद वाटतो आणि आम्ही त्यांच्यासाठी पाहिजे तेवढा सपोर्ट करत असतो. रात्रंदिवस आम्ही याच कामासाठी सातत्याने झटत असतो. अशी जर कुणाच्या काही समस्या असेल, मुलगा मुलगी असेल, घटस्फोट झाला असेल, पती वारला असेल, त्या महिलांनी मुलींनी आमच्याशी संपर्क करावा. माझा संपर्क नंबर आहे 9403414087 आणि विनोद खैरनारचा नंबर पण आहे 9834099036. त्याचं येवल्यात ऑफिस आहे, त्याचं एक बंधन नावानं ऑफिस आहे. माझं मराठा समाजासाठी parth Maratha Vadhu var Suchak kendra या नावानं आहे, पण तोही माझा नातू आहे आणि आम्ही एकमेकाला सपोर्ट करतो. कारण 10वी 12वीचे शिक्षणावाले जी मुलं मुली असतात त्यांची स्थळं माझ्याकडे नसतात, ती स्थळं विनोदकडे असतात आणि माझ्याकडे फक्त उच्च शिक्षित इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी अशी स्थळं असतात. एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या म्हणीप्रमाणे एकमेकाला सपोर्ट करूनच या लग्न जमवायचे असतात. तुम्ही कुठं काम करता, तुम्ही कोण, मी कोण याचा विचार न करता.
एकमेकाला मदत करा आणि लग्न जमवा, असं आमचं काम आहे. ज्यांना आमचं काम योग्य वाटतं त्यांनी माझ्याशी संपर्क करा. उच्च शिक्षित जर स्थळ असेल मराठा समाजातील, कमीत कमी मी 12वी पास पाहिजे, तर डिप्लोमा डिग्री काहीतरी शिक्षण पाहिजे आणि ITI तरी झालेला पाहिजे. ज्यांचं असं काहीतरी शिक्षण आहे त्यांनीच माझ्याशी संपर्क करावा. आणि ज्यांचे शिक्षण 10वी 12वी जे शेतकरी मुलं आहे त्यांनी विनोद खैरनारशी संपर्क करावा, कारण त्याचं येवल्यात ऑफिस आहे. तो 10वी 12वी शेतकऱ्यासाठी काम करतो, तसेच इतर समाजासाठी तो काम करतो. त्याचा आमचा तसा अर्थार्थी जरी संबंध नाही, पण तो माझा नातेवाईकच आहे. सपोर्ट मी त्याला करतो, तो त्याच्या पद्धतीनं काम करतो, आम्ही आमच्या पद्धतीनं काम करतो. इंजिनियर डॉक्टर आले तर तो आमच्याकडे पाठवतो, कमी शिकलेले असले तर आम्ही त्याला सजेस्ट करतो. अशा पद्धतीनं आमचं कार्य आहे. ज्यांना माझ्याकडे नोंदणी करायची असेल त्यांनी माझा 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. ज्यांना विनोद खैरनारकडे नोंदणी करायची असेल त्याचा नंबर आहे 9834099036. कमी शिकलेले शेतकरी वर्गासाठी तो काम करतो. आणि हे जे लग्न आहे दोघांनी मिळून जमवलेलं आहे, कारण त्याच्याकडं मुलगा होता, माझ्याकडं मुलगी होती आणि दोन्हींची आम्ही भेटगाठ करून दिली आणि अशा पद्धतीने ते लग्न जमलं. आज लग्न आहे, पण आता लांब लग्न असल्यामुळे मी जाऊ शकत नाही, तर आज त्या लग्नाला विनोद खैरनार जाणार आहे आणि अशा पद्धतीनं आम्ही लग्न जमवतो. माझं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला आहे, त्याचं ऑफिस येवल्याला आहे.